मी एवढे वर्ष झालं राजकारण करतो. एकोणीसशे ब्याण्णवला मी पहिल्यांदा सभापती झालो, परंतु आजपर्यंत मी शंभर टक्के किल्ला फिरला नाही. अनेक वेळेस किल्ल्याच्या काही निमित्तानं आलो, कार्यक्रमाच्या निमित्तानं आलो, आमदार असताना निधी दिला, खासदार असताना निधी दिला, केवळ नारळ फोडण्यापुरतं यायचं आणि एखाद्या भागात भेट देऊन निघून जायचं. पण ही संकल्पना मनामध्ये आली की आपला किल्ला व्यवस्थित झाला पाहिजे. कंधार हे पर्यटन स्थळ म्हणून अख्ख्या मराठवाड्यात, महाराष्ट्रात नावाजलं पाहिजे. म्हणून माझी एस डी ओ मॅडमची चर्चा झाली, माझी काही पत्रकार मित्रांसोबत सुद्धा चर्चा झाली आणि लागलीच संजयवार मॅडमने या संदर्भातली बैठक लावली. माझं अधिवेशन सुरू असल्यामुळं त्या बैठकीला मी येऊ शकलो नव्हतो आणि मला मॅडमने सांगितलं की एवढा मोठा प्रतिसाद आहे आणि तो प्रतिसाद इथं आम्ही आल्यावर जे काही सफाई आमच्या तरुण मित्रांना मैत्रिणीने केली, मनापासून मी तुमचं खूप खूप कौतुक करतो. खरं तर हे काम पैसे देऊन पण होणार नाही. तहसीलदार साहेब घोषणा देताना आपण त्यांना प्रतिसाद देत होता की आमच्याशिवाय किल्ला दुरुस्त कोण करणार, स्वच्छ कोण करणार. ही अतिशय चांगली भावना या निमित्तानं आपली निर्माण झाली. मुंडे अकॅडमीचे सर्व विद्यार्थी, सर्व डॉक्टर, ज्याने ज्याने याच्यामध्ये भाग घेतला ते आणि घेणार आहेत त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करणार आहे, त्यांचा धन्यवाद करणार आहे. संकल्पना अशी आहे की माझी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत चर्चा झाली, आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांच्या सोबत चर्चा झाली, सांस्कृतिक खात्याचे मंत्री आदरणीय आशिष शेलार साहेबांसोबत चर्चा झाली आणि शेलार साहेबांनी येणाऱ्या काही दिवसामध्ये या किल्ल्याच्या संदर्भामध्ये मुंबईत बैठक लावण्याचं आश्वासन दिलं. आणि मला असं वाटते की माझ्या पत्रव्यवहाराच्या नंतर राज्य सरकारने केंद्र सरकारला एक पत्र लिहिलं की या महाराष्ट्रातले सत्तावीस किल्ले हे महाराष्ट्र सरकारकडे हँडओव्हर करावेत अशा पद्धतीची विनंती राज्य सरकारने केली. निश्चित मोठ्या प्रमाणावर निधी मिळवून द्यायचा प्रयत्न तर होईल, पण माझी एक संकल्पना आहे, तिथं कंधार उत्सव दरवर्षी झाला पाहिजे, कंधार फेस्टिवल झाला पाहिजे. त्याला काही जे काही नाव, काही तज्ज्ञ मंडळी सगळे बसतील. मी तोगरे सरांकडे ही जबाबदारी दिली, त्यांना सांगितलं ज्यांना ज्यांना याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्या सगळ्या लोकांना घ्या आणि दरवर्षी त्या तारखेला आपला कार्यक्रम इथं झाला पाहिजे. तीन दिवसाचा महोत्सव, ज्याच्यामध्ये मग कुठले कार्यक्रम घ्यायचे, कार्यक्रमाला स्टेजला जागा कमी नाही, त्याच्यामुळे चार पाच स्टेज वेगवेगळे करून मग ज्याला ज्या याच्यात इंटरेस्ट असेल तो तिकडे जाईल. असे कार्यक्रम सातत्यानं तीन दिवस त्या कंधार उत्सव, कंधार फेस्टिवल किंवा आपण जे काही नाव ठरवू त्या कार्यक्रमामध्ये तीन दिवस झाले पाहिजे. माझी जिल्हाधिकारी साहेबांना एक विनंती राहणार आहे की होटल महोत्सव अरुण डोंगरे साहेबांच्या काळात सुरू झाला आणि अरुण डोंगरे साहेबांनी त्याच्यात इंटरेस्ट घेतल्यामुळं मी त्यावेळेस पहिल्यांदा आमदार होतो आणि नंतर खासदार झालो. सगळ्याच आमदारांचा निधी त्यांनी त्या कार्यक्रमाला घेतला आणि होटल महोत्सव अगोदर त्या निधीतून सुरू केला. आता पर्यटन विभागाकडनं त्या महोत्सवासाठी निधी उपलब्ध होतोय. याची सुरुवात आम्ही पुढाऱ्याने केली तर त्याला फार प्रतिसाद मिळत नाही, पण अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं, कारण सगळ्याच आमदाराचं काम तुमच्याकडे पडते, सगळ्याच खासदाराचं काम तुमच्याकडे पडते. त्यामुळे एक दोन वर्ष तुम्ही जर निधी सर्व लोकप्रतिनिधीचा इथं उपलब्ध करून दिला तर कंधार उत्सव, कंधार फेस्टिवल अतिशय मोठ्या प्रमाणात इथं होऊ शकते आणि त्याची सुरुवात आपल्यापासून व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा आहे. दुसरा एक विषय मी परवा मंत्र्याकडे ठेवला, हा किल्ला कोणाला तरी चालवायला दिला पाहिजे, एखाद्या एजन्सीला हा किल्ला हँडओव्हर केला पाहिजे आणि त्याला काही नियमावली करून दिली पाहिजे. मग आधामध्ये गुपचूपचे स्टॉल असतील, बे आपल्या पावभाजीचे स्टॉल, असे अनेक स्टॉल, म्हणजे ज्या निमित्तानं आपल्या आई वडिलाला, आपल्या लेकरांना सगळ्यांना घेऊन येता आलं पाहिजे, त्याचा एक आनंद घेता आला पाहिजे. खरं तर तालुक्याच्या ठिकाणी काम करणारे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, डॉक्टर असतील, ज्या ज्या क्षेत्रात लोक असतील त्यांना फिरायला खूप ॲक्वर्ड होते. शहर लहान आहे, नवरा बायकोंना फिरता येत नाही, लेकरांना घेऊन जाता येत नाही, जागा नाही. त्यामुळे मी इथल्या गार्डनला तीन कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि गार्डनचं काम देखील मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. मला वाटते परवा तहसीलदारांनी माझ्या सूचनेहून त्याची सगळी माहिती घेतली, काम देखील सुरू आहे. येणाऱ्या काही काळामध्ये गार्डन देखील अतिशय प्र-, प्रशस्त असं, म्हणजे जिल्ह्यामध्ये कुठेही नाही अशा पद्धतीचं गार्डन कंधारमध्ये झालं पाहिजे, ही त्याच्या मागची कल्पना आहे.
त्याच्यामध्ये एक अभ्यासिका निर्माण करायची. जे आता कॉम्पिटिशन एक्झाम होत आहेत त्यासाठी काही विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी नाही, होतकरू आहेत पण परिस्थितीनं गरीब आहेत, त्यामुळे त्यांना सगळे पुस्तकं तिथं उपलब्ध करून देता आले पाहिजे. म्हणून गार्डनमध्ये जे हुतात्मा स्मारक आहे त्याची दुरुस्ती करून त्याच्यामध्ये आणखी एखादा हॉल काढता येईल का तो काढून तिथं एक अभ्यासिका लवकरच आपल्याला निर्माण करायची, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होणार आहे. त्या खूप संकल्पना आहेत आणि अशा पद्धतीनं किल्ल्याचं काम व्हावं, किल्ला चालवायला द्यावा अशा पद्धतीचा प्रस्ताव दिला. किल्ल्यातला निधी मिळाला पाहिजे अशा पद्धतीचा प्रस्ताव दिला आणि कंधार उत्सव साजरा करण्याची जबाबदारी आता कर्डिले साहेबांनी घेतली पाहिजे अशा पद्धतीची या ठिकाणी विनंती आहे. मला खूप बोलायचं होतं, खरं तर तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे की एवढी घाण, एवढा कचरा तुम्ही आयुष्यामध्ये घरी तरी काम केलं नसेल, पण आता हे एक तुमचा विषय समजा, त्या विषयात तुम्ही हात घातला, अतिशय आपला किल्ला आपलं गाव म्हणून तुम्ही जो भाग घेताय त्याचं मनापासून कौतुक करतो आणि संगेवार मॅडम आणि त्यांच्या टीमचं मनापासून कौतुक करतो की त्यांनी पुढाकार घेतला. जरी आमची कल्पना काही असेल तर पुढाकार घेणारा कोणी लागतो, त्यामुळे पुढाकार घेतला, सगळ्या कॉलेजला संपर्क केला, सगळ्या संघटनाला संपर्क केला आणि सगळ्यांनी आपले सगळे काय राजकीय मतभेद कोणाचे असतील ते सगळे बाजूला सोडून हा किल्ला आपला आहे. आता आम्ही पुढाकार घेतला म्हणजे माझ्या नावानं काय होणार नाही, हा किल्ला आपला आहे, याचं संवर्धन झालं पाहिजे, याची जोपासना झाली पाहिजे, ही भावना आपण सर्वांनी ठेवावी अशा पद्धतीची अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो. माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय शिव मॅडम आणि सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन इथं आले. खरं तर एस पी साहेब येणार होते पण संभाजीनगरला त्यांना अचानक काहीतरी कॉल आल्यामुळे जावं लागलं. ही सगळी मंडळी आली, त्याबद्दल सगळ्यांचे या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी आभार मानून थांबतो. धन्यवाद. आणि आपण बोलतो माननीय जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करतो.